मीच्या पावलांनी या मालिकेच्या 14 मार्चच्या भागामध्ये आता मात्र फुलं ती गणपती बाप्पाच्या समोर ठेवून अद्वैत कलाला न देता गाडी चालवत असतो. तितक्यात समोर एक माणूस येतो आणि अद्वैतला अर्जंट ब्रेक लावायला लागतो. अर्जंट ब्रेक लावल्यामुळे सगळी फुलं कलाच्या हातामध्ये येऊन पडतात आणि अद्वैत कलाकडे पाहत बसतो. आणि आता कला म्हणते, बघितलंस, तू घेतलेली फुलं अखेर माझ्यापर्यंत पोहोचलीच, असं म्हणत ती अद्वैतला चिडवून दाखवत असते. अद्वैत तिच्याकडे पाहतो आणि न पाहिल्यासारखं करून समोर पुन्हा गाडी चालवायला लागतो. कला मात्र चाफ्याच्या फुलांचा सुगंध आपल्या मनामध्ये साठवून घेत असते आणि नंतर दोघंजणं पुन्हा एकदा खऱ्यांच्या घरी जायला निघतात. इकडे तोपर्यंत संगीताने सोहमला आमटी टेस्ट करायला दिलेली असते आणि बघा चाकून अद्वैतरावांना आवडेल ना. सोहम ती खातो आणि म्हणतो, नाही म्हणजे आहे तरी छान, पण थोडं तिखट आणि तेल जास्त आहे. यावरती काजू म्हणते, आम्हाला तर वाटलं होतं की अद्वैतला ही थोडी कमी तिखट होईल म्हणून, पण तसं काही नाही आहे का? कारण कसं आहे ना, माणसाच्या स्वभावानुसार त्याला जेवण लागतं, असं म्हणत ती मुद्दाम टोमणा मारते. यावरती संगीता म्हणते, काजू तू गप्प बस. काय हो सोहमराव, तुम्ही सांगा ना. सोहम म्हणतो, नाही, फक्त तेलकट आणि तिखट थोडं कमी पाहिजे. यावरती मात्र आता संगीता म्हणते, काळजी करू नका, त्यांना जसं आवडेल तसं मी बनवेन. काजू म्हणते, आणि तू काय इथे करतोयस, चल मला मदत कर जा. संगीता म्हणते, ए काय चाललंय तुझं, त्यांना काय मदतीला घेतेस? अगं कलाचे दीर आहेत ते दीर. यावरती काजू म्हणते, आई तू गप्प बस ग. यावरती सोहम म्हणतो, नाही नाही, मी मदत करायला तयार आहे, बोला काय मदत करायची. मग काजू आता सोहमला मदत करण्यासाठी घेऊन जाते. संगीता नको नको म्हणत असते, पण काजू काही ऐकत नाही. सोहम म्हणतो, मी मदत करायला तर आलोय ना, पण संगीताला हे काही पटत नसतं. आणि मग मात्र काजू आता सोहमला म्हणते, बघ हे सगळे इथे रद्दी वगैरे आहे ना, हे भरायचं आहे. तोपर्यंत इकडे आता दोघं जण कारमध्ये असताना कला चाफ्याच्या फुलांचा सुगंध घेत असते आणि तेवढ्यातच आता मात्र रेडिओवरती गाणं लागतं, चाफा बोले ना चाफा चाले ना. हे गाणं चालू झाल्यावरती आता मात्र इकडे कला मनातल्या मनात हसते आणि ते सगळी फुलं मुद्दाम जास्तचपणे आपल्या जवळ घेते अद्वैतला राग येण्यासाठी. अद्वैतला राग येतो, तो रेडिओचं गाणं बंद करून टाकतो. मग काय, रेडिओचं गाणं बंद झाल्यावरती कला स्वतःच हे गाणं तिच्या गोड आवाजामध्ये बोलायला लागते. मग मात्र अद्वैत कलाकडे बघतो. कला म्हणते सॉरी सॉरी, असं म्हणत कला आता त्या फुलांचा खूप छान सुगंध घेत असते आणि मुद्दाम अद्वैतला इरिटेट करत असते. असं आता नोकझोक करत दोघंजणं खऱ्यांच्या घरी यायला निघतात. जसं जसं आपलं घर जवळ येईल तसं तसं कलाला खूप आनंद होत असतो, कारण घरी ती पहिल्यांदा आणि शेवटचा जाणार असते. तोपर्यंत इकडे आता काजू बोलते, हे घे, ही आहे ना, हे सगळे गोळा कर. यावरती सोहम म्हणतो, हे सगळं गोळा करायचं म्हणजे काय करायचं, हे तर सगळे न्यूजपेपर आहेत ना.
काजू म्हणते, म्हणजे काय, तुला माहीत नाही की हे न्यूजपेपर नाही, ही रद्दी आहे? तुमच्या घरात पण न्यूजपेपर येत असतील ना, मग त्याची रद्दी झाल्यावरती तुम्ही काय करता? यावरती सोहम म्हणतो, ते सगळं रघु काका बघतात. थांब थांब, मी रघु काकाला फोन करतो आणि त्याला विचारतो की ह्या पेपरचं काय करायचं. काजू म्हणते, राहू दे, तू जर रघु काकाला फोन केलास ना त्याला धक्का बसेल की तुला माहीत पण नाही ह्या पेपरचं काय करायचं, ते मी सगळं बघते. तू एक काम करशील, तू पडदे लावशील? यावरती सोहम म्हणतो, हो हो, पडदे तर मला असे लावता येतील, मी आत्ता पडदे लावतो. असं म्हणत सोहम आता तो पडदा हातामध्ये घेतो. तो पडदा हातात घेऊन त्याच्यावरती दुसरा पडदा टाकायचा असतो. सोहम पडदा तर काढतो, पण दुसरा पडदा त्याच्यावरती टांगायचा कसा, ते आतमध्ये अडकवायचं कसं, त्याला काही कळतच नसतं, कारण ही कामं सोहमने कधी केलेलीच नसतात आणि त्यामुळे त्याला काहीच येत नाही. मग मात्र इकडे डोक्याला हात लावत काजू म्हणते, राहू दे राहू दे राहू दे, तुला काय जमायचंच नाही, दे इकडे. मग सोहम दमून बसतो आणि म्हणतो, हुश, खूप काम झालं ना, त्यामुळे दमायला झालं. काजू म्हणते, काय काम केलंस, कसलं काम केलंस? काजूला कळत नाही की यांनी काही काम न करता दमला तरी कसला. मग मात्र इकडे आता खऱ्यांच्या घरी गाडी यायला सुरुवात होते, म्हणजे अद्वैत आणि कला हे आता त्यांच्या घराच्या दिशेने एंटर होत असतात. त्याच वेळेला इकडे आता दमलेल्या सोहमला तो म्हणतो, मला पाणी देशील का? यावरती इकडे आता काजू चिडते आणि दमलास तरी कसला, कसलं पाणी हवे तुला, काय चाललंय काय तुझं, काय काम नाही केलं, धाम नाही केलं आणि दमला म्हणतोय, असं म्हणत त्याची थट्टा मस्करी करत असते. तोपर्यंत इकडे आता संगीता सांगत असते, तू राहू दे, काय पण नको बोलूस. यावरती सोहम म्हणतो, नाही नाही असं काही नाही, मला काम सांगा. त्यावरती सुकन्या येते आणि म्हणते, आत्ता न इतक्यात दोघं जण येतीलच, तुम्ही पण थांबा की. तर मात्र सोहम म्हणतो, नको नको, दादाने जर का मला इथे पाहिलं ना तर माझं काही खरं नाही, तो यायच्या आत मला इथून निघायला पाहिजे. असं म्हणत घाई गडबडीत आता अद्वैत येणार म्हणून सोहम तिकडून निघतो. सोहम निघाल्यावरती मग मात्र इकडे अद्वैत आणि कला यांची कार येते. तोपर्यंत सगळेजण वाट पाहत असतात आणि शेजारी पाजारी जमा होतात. अगं कला आली, कला आली, अद्वैत चांदेकर आले, ये संगे आरती घेऊन ये, असं म्हणत संगीताला आरती घेऊन बोलवतात. मग मात्र दिनकर येतो आणि आता अद्वैतचं स्वागत करतो, त्यांची आरती केली जाते, औक्षण करून त्यांना टिळा लावला जातो. आणि मग मात्र सगळे आजूबाजूचे मंडळी म्हणतात, संगे अगं जावई आणि मुलगी लग्नानंतर पहिल्यांदा आले, त्यांना उखाणा घ्यायला सांग, उखाणा घेतल्याशिवाय आत कसं पाठवायचं. यावरती अद्वैत सुद्धा अगदी तुटकच उखाणा घेतो. म्हणजे लग्नाच्या मांडवामध्ये घरची मंडळी अडली आणि खऱ्यांची कला गळ्यात पडली. मग कला काय मागे, कला पण त्याला तोडीसतोड उखाणा घेते. त्यावरती संगीता म्हणते, कले अगं काय चाललंय तुझं, कसला असा वेड्यासारखा उखाणा घेतेस? मग कला मात्र काहीच बोलत नाही आणि दोघं जण आतमध्ये एंटर करतात. दोघांची आतमध्ये एंट्री झाल्यावरती आता इकडे दिनकर म्हणतो, कला कशी आहेस तू बाळा? यावरती कला म्हणते, बाबा मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात, वेळेवरती औषधं वगैरे घेताय ना? दिनकर म्हणतो, हो ग, तू माझी काळजी करू नकोस, तू तुझी स्वतःची काळजी कर बरं. मग कला आतमध्ये एंटर करते आणि पाहते तर काय, तिच्या सगळ्या ऑर्डरीचं सामान मांडलेलं असतं. मग कला म्हणते, बाबा तुम्ही हे का काम करताय? यावरती दिनकर विषय बदलत म्हणतो, अगं चल, तू आत्ताच तर आलेस, आतमध्ये चल, हे बघ या विषयावरती नंतर बोलू. कला म्हणते, बाबा विषय टाळण्यामध्ये तुम्ही खूप एक्सपर्ट आहात, पण मला माहिती आहे तुम्ही हे सगळं काम का करताय. आणि कलाच्या डोळ्यात पाणी येतं. तोपर्यंत इकडे आता रजनी श्रीकांतला सांगत असते, म्हणजे मला असं वाटतंय मी सुद्धा 2 दिवस माहेरी जाऊन येऊ का? बरेच दिवसामध्ये माहेरी गेले नाही. श्रीकांत म्हणतो, काय आहे तुझं, म्हणजे तुला काय आता नव्या नवरीचे वेध लागलेत की काय? रजनी म्हणते, नाही हो, मी कित्येक वर्षामध्ये माहेरी अशी राहायला गेलेच नाहीये. म्हणजे सोहमच्या वेळेला गेले होते, त्यानंतर मी निवांत माहेरी कधी राहायला गेलेली मला आठवतच नाहीये. श्रीकांत म्हणतो, काही गरज नाहीये, माहेरी जाण्याची बिलकुल गरज नाहीये. असं म्हणत श्रीकांत आता रजनीला तुटक उत्तर देतो. रजनी म्हणते, असं काय करताय? पण श्रीकांत तिचं काहीच ऐकत नाही आणि नको ते हे चाळे करू नकोस असं म्हणत तिला दटावतो. रजनीचं मन खूप दुखावतं. तिच्या नाजूक मनाला श्रीकांत समजून घ्यायला तयार नसतो. तिच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी येतं. श्रीकांत मात्र निघून जातो. इकडे आता जखमेवरती मीठ चोळण्यासाठी रोहिणी सरोजकडे येते आणि म्हणते, वहिनी तू पाणी पिऊन घे. सरोज मात्र तोच विचार करत असते की अद्वैत खऱ्यांच्या घरी गेला कसा, म्हणजे मी त्याला इतकं समजावून सुद्धा खऱ्यांच्या घरी जाण्याची त्याला काय गरज पडली. त्यावेळेला आता रोहिणी म्हणते, अगं वहिनी बघितलंस ना, म्हणजे अद्वैतचं वागणं खूप बदललंय बरं का. आता तू इतकं म्हटलीस खऱ्यांच्या घरी जाऊ नका, तरी पण तो खऱ्यांच्या घरी गेलाय. आता खरं तर तुलाच तुझं वागणं बदलायला पाहिजे, कारण कसं आहे ना, तुला त्या कलासोबत जुळवून घ्यायला पाहिजे, कारण अद्वैत आता कलाच्या जवळ यायला लागलाय, ते दोघंजण एकमेकांच्या जवळ येत आहेत, मग मात्र तुला खूप कठीण जाईल जर तुझं कलासोबत जमलं नाही तर. सरोज म्हणते, हे बघ रोहिणी, मला ना या विषयावरती काही बोलायचं नाहीये, आत्ता माझी मनस्थिती बरोबर नाहीये, कोणत्याही विषयावरती काही बोलायची माझी इच्छा नाहीये, तू निघ इथून. रोहिणी म्हणते, असं कसं वहिनी, तुला आता त्या कलासोबत जमवून घ्यायला पाहिजे. त्यावरती सरोज म्हणते, त्या कला खरेसोबत माझा काही संबंध नाहीये. रोहिणी म्हणते, कला खरे नाही ग, ती आता कला चांदेकर झाले. तुझा कितीही राग असला तरी सुद्धा तुला हे मान्य करायला पाहिजे की ती कला चांदेकर आहे, तुझ्या मुलाची बायको, तुझी सून आहे, तुला तिचा स्वीकार करावाच लागेल. असं म्हणत रोहिणी आता सरोजला बोलते आणि निघून जाते. इकडे अद्वैत आता घरात येतो. तो घरात येतो, बाजूची लोकंसुद्धा घराच्या आतमध्ये घराच्या खिडकीतून अद्वैतला पाहत असतात. अद्वैत विचार करतो, किती छोटं घर आहे, मला इथे क्लॉस्ट्रोफोबिक वाटतंय, ही एवढी लोकं या घरात कशी राहतात आणि गरम पण किती होतंय. असं म्हणत असतानाच आता दिनकरला कळतं की अद्वैतला गरम होतंय. लगेच दिनकर फॅन लावतो आणि तो अद्वैतकडे फिरवतो आणि म्हणतो, अद्वैतराव गरम होत ना तुम्हाला, असं म्हणत तो फॅन त्याच्याकडे फिरवतो आणि म्हणतो, आता बरं वाटतंय का तुम्हाला? अद्वैत म्हणतो, ठीक आहे. मग अद्वैत रुमालाने आपला घाम पुसतो. तोपर्यंत इकडे आता नैनाला घेऊन सुकन्याचा नोकर आलेला असतो आणि तो नैनाला रूममध्ये पाठवतो. आता सुकन्याच्या घरी आल्यावरती नैनाची मिजाज काय, ती सांगते, ए किती गरम होतंय, AC लाव पहिले आणि सगळ्यात पहिले मला मिक्स फ्रूट ज्यूस पाठव.
त्यावरती नोकर म्हणतो, हो मॅडम. त्यावरती नैना म्हणते, नुसतं मिक्स फ्रूट ज्यूस पाठवशील का, खायला काय पाठवशील? तो म्हणतो, तुम्ही फक्त ज्यूस म्हटलात ना. नैना म्हणते, तुला बेसिक मॅनर्स आहेत ना, सँडविच पाठव, पण एक काम कर, सँडविच यायला वेळ लागेल ना, तोपर्यंत ड्रायफ्रूट पाठव आणि नंतर मिक्स फ्रूट ज्यूस घेऊन ये. नैना ऑर्डरवरती ऑर्डर सोडत असते, जशी की नाही नैना हॉटेलमध्येच आले. मग तो नोकर म्हणतो, हो मॅडम, तुम्ही सांगाल ते सगळं घेऊन येतो. आता मात्र इकडे नैना निवांत बसते आणि विचार करते, खरं तर आईने मला इकडे पाठवल्यामुळे मला राग आला होता, पण मावशीच्या घरी मज्जाच मज्जा असते, इकडे आलं की कशी धमाल करायला मिळते, असं म्हणत नैना स्वतःशीच खुश होते. असल्या परिस्थितीमध्ये सुद्धा या सगळ्याचा आनंद घ्यायला तिला आनंद होत असतो. इकडे आता अद्वैतसाठी फराळाच्या खूप काही गोष्टी आणल्या जातात आणि संगीता म्हणते, घ्या ना अद्वैतराव, घ्या ना, हे सगळं मी माझ्या हाताने घरी बनवलेलं आहे, असं म्हणत संगीता फराळाच्या गोष्टी अद्वैतच्या समोर देते. अद्वैत फराळाच्या गोष्टीकडे पाहतो, त्यावरती कला म्हणते, घे घे, हे सगळं आपल्यासाठीच आहे. अद्वैत त्यातला एक तुकडा उचलतो आणि आजूबाजूला पाहतो तर खिडकीच्या बाहेर, दाराच्या बाहेर, घराच्या आतमध्ये सगळीकडे शेजारीच शेजारी. अद्वैत विचार करतो, हे इतके लोक इकडे काय करतायत? आणि मग तो कलाला, हे इकडे बघ, असा हळूच आवाज देतो. कला म्हणते, काय झालं? यावरती अद्वैत म्हणतो, हे सगळेजण इकडे का जमलेत? असं म्हटल्यावरती आता मात्र कला म्हणते, कसं आहे ना, सर्कस बघायला गर्दी होते ना. यावरती इकडे अद्वैत म्हणतो, हेच मला तुमचं घर म्हणजेच सर्कस वाटतंय. त्यावेळेला कला म्हणते, हो सर्कसच आहे ही, आणि या सर्कशीचं मेन आकर्षण आहेस ना तू, म्हणजे the great Advait Chandekar यांना बघण्यासाठी, त्यांचं कौतुक करण्यासाठी आजूबाजूची लोकं आलेली आहेत. यावरती अद्वैतला मात्र प्रश्नच पडतो, हे काय नवीन, असं म्हणत अद्वैत इकडे तिकडे पाहतो. त्या लोकांची त्याला सवय नसते, म्हणजे आपल्या घरात फक्त आपल्या व्यतिरिक्त तिसरं कोणी येत नाही ही सवय असल्यामुळे या घरामध्ये शेजारी पाजारी अचानक येणं हे त्याला काही कळत नसतं. कला म्हणते, नको काळजी करूस, इकडे हे असंच असतं. मग कला सगळ्या शेजाऱ्यांना म्हणते, काकी तुम्ही इकडे आलात ना, मला खूप आनंद झाला, पण कसं आहे ना, तुमच्या ह्या प्रेमाची अद्वैत चांदेकर किंवा चांदेकरांना सवयच नाही आहे ना, त्यांना इतक्या प्रेमाची सवय नाही आहे, तुम्ही इतकं प्रेम भरभरून देताय, कदाचित त्याला अजीर्ण होईल, त्यामुळे या तुम्ही आता, असं म्हणत आता मात्र कला अद्वैतचं ऐकते सुद्धा, त्या लोकांना पाठवते सुद्धा, पण टोमणा मारायला चुकत नाही. अद्वैत विचार करतो, झालं, इथे पण ही टोमणा मारणारच. मग सगळी मंडळी हसायला लागतात आणि आता कलाचं बोलणं ऐकून सगळेजण जातात. सगळी मंडळी निघून गेल्यावर अद्वैत आणि कला दोघंच जण आता हॉलमध्ये बसलेले असतात. करायचं काय, दोघंही तिथेच बसलेले असतात. मग आता निदान टीव्ही तरी लावावा म्हणून दोघंही एकाच वेळेला रिमोट हातात घेतात. एकाच वेळेला दोघांचे हात रिमोटवरती पडतात. मग कलाचा हात गच्च आता अद्वैत आपल्या हातात घेतो. कला हात सोडवण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत दिनकर येतो आणि अद्वैतराव जेवण झालं आहे, चला जेवून घेऊया, असं म्हणत तो अद्वैतला जेवणासाठी आता हात धुवायला नेतो. जेवणासाठी हात धुवायला नेल्यावरती तो अद्वैतच्या हातावरती पाणी टाकत असतो. त्याच वेळेला बाहेर वाळत घातलेले कपडे अद्वैतला दिसतात आणि नैनाचा ड्रेस दिसतो आणि तो विचार करतो, नैनाचा आहे हा ड्रेस, म्हणजे नैना इथे राहते. अद्वैतला संशय येतो. आता अद्वैतला लक्षात येणार का की नैना पळून इकडे आली आहे आणि याच्यामुळे प्रकरण चिघळणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.